आज बनवले काळी वांग्याची भाजी, कवटाचा ठेसा, बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. आज आहे संडे, या सर्वांनी जेवण करायला. वांग्याची भाजी चांगलं लागू राहिली मला छान. आज शेतात जाऊन थोडंसं फिरून येऊ. हरभरा बी आलेलं आहे खायला, घेऊन येऊ थोडंसं. या चिची चिचा खूप गोड असतात खायला. चिचा आहे करायला आहे आहे. ऐकून तुला रस्ता माहीत नाही का? चल फिरत फिरत जायचंय. विहीर इथं जपून, विहीर पाणी पाणी पण किती हिरवं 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 झालंय पाणी सर्व. इकडं कांदे लावले आहेत, इकडं गहू आहे. गहू खूप दाट आहे. हिरवं हिरवं दिसतंय. अजून दोन महिन्यांना कुठंच हिरवा दिसणार नाही. सर्व वावरात पुन्हा ढेकळं दिसतील. इथं छोटंसं मंदिर आहे. कोको पण आला आमच्या मागं मागं. त्यांना पाहिलं चालले हे. तू लगेच चला चाल, तू आला. हे आला आपण आपल्या शेतात. इथं बियाण्यासाठी कांदे लावले आहेत. डोंगे, आम्ही डोंगे म्हणतो, डोंगे लावले आहेत. पाणी भरलेलं आहे. इथं नंतर हरभरा लावला आहे. नंतर याची भाजी काढू, पहिले तर काढलेली आहे. आणि हे बटाटे लावलेले आहेत सर्व. घरी थांबायचं, तू कशाला आला? चल चल वय पुढं चाल ना, बाजाला प्रणाम दंडवत करणं. चाल, हा चाल चाल. हे आलो आहे हरभऱ्याच्या शेतात. काही हिरवा आहे अजून, काही पकला आहे. आता याचं काय म्हणणं आहे, ती बसलेली आहे, तिच्या मांडीवर बसायचं आहे का काय याला? किती हट्टी ना, कसं जाऊन बसलं इकडं. हां का रे, हां मार पाहिजे. हम्म कोको ती तिकडे गेली, ती जाय ना, ती तिकडे गेली पाय ना ती बाय. इथं हरभरा पाहू, अजून तर एक कवळा आहे. हे वाजला म्हणजे तो कवळा आहे, तो पकलेला आहे.
नाही कोको, कशाला उकरून राहिलं तर? तिथं बसायचं आहे त्याला. जाऊ दे ग, बसलाय ना तो. यांचं दोघांचं काही वेगळंच चालू आहे. नको ग. इकून सर्व हिरवाच आहे अजून एवढं हे साईड. जिथं जिथं पाणी गेलंय, जास्त पाणी भेटलंय तिथं हिरवा आहे अजून. आहे का नदीला पाणी आहे का?
नाही माहिती.
पाहू नदीला पाणी आहे की नाही. अजून पिवळं आहे इकडचं. पाणी चालू आहे का? जाऊ दे. काय इकडून आहे ना गदा, आपण कसं घेऊन नाही, नदी तर पूर्ण सुकून गेली. थोडं थेंब दिसत नाही नदीला. कोणी म्हणलं का नदीला पाणी होतं, पूर्ण सुकून गेली नदी. सर्व जास्त काँग्रेसच उगलाय त्याच्यात. गाढव घास, कोणी गाढव घास म्हणतं, कोणी काँग्रेस म्हणतं, तेच जास्त दिसायला लागलं आहे आता. पंधरा दिवसापूर्वी तर काहीच दिसत नव्हतं, आता भरपूर दिसायला लागलं आहे. त्यात हरभरा दिसत नाही, सर्व तेच दिसतंय. जास्त पकेल पण थोडासा कवळा कवळा घ्यायचा आहे ना.
लय वाचकवतोय मम्मी मला.
तर ते आंबट राहतं ना, त्याच्यावाला ते हाताला लागलं का वचकच येतो, आगा करतं.
छान पटकन गेली.
बस झालं, चल.
एवढंच.
हां, एवढा हरभरा बस झाला तेवढा आपल्याला खायला. हरभऱ्याच्या मधूनच चाललो आहे. ते सर्व तांब लटकू राहिली झाडाला, एक प्रकारची तांब असते आंबट आंबट, ती हाताला लागले गेली आहे, त्याच्यामुळं ती आगा करते खूप. चल रे घरी जाय, चल जाऊ घरी पटकन. आपल्या शेळ्या बकरं आपल्या नावाने घालतील सर्व कुठं गेली म्हणून. हरभरा खाऊ घरी जाऊन. हे कोको बघतोय येते का नाही. मी येते येते, तू चाल. हरभरा खाणं झाले, आता काय खातोय? गहू खातोय. खाय खाय खाय, मी आहे निवांत, खाय तू, काही घाई नाही आपल्याला कुठं जायची. घे खाय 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 तू खाय, मी आहे इथंच आहे, खाय. चिचा पण घेऊन जाऊ थोड्याशा घरी पडून. ते चिचा खूप गोड लागतं खायला.
एवढे चिंचा पडल्या. चिंचा, हरभरे सर्व गोळा करत चाललोय. एवढंच चिंचा आणल्या, नंतर पडू. ऊन झालं. थोड्या चीज खाल्लं की लगेच दात आंबून जातं. हरभरे कुडून घेऊ, मस्त तव्यावर भाजून काढू. उकळून भाजून तव्यावर
तव्यावर.
तव्यावर भाजून काढू, मस्त लागतील खायला. हरभरे आणि चिचा खायला या. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद. Thank for watching. Bye bye.